जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. आपलं जुनं YouTube अकाउंट बंद झालेलं आहे, त्यामुळं आपण सर्पमित्र मेहबूब या नावाने नवीन यूट्यूबचं चॅनल उघडलेलं आहे. त्यासाठी आपण आता नवीन नवीन व्हिडिओ टाकणार आहोत. तर जसा तुम्ही माझ्या जुन्या I Dila support केला होता तसाच आता मला नवीन I डीलाही सपोर्ट करा. आपल्याला मराठीमध्ये याला घोणस, इंग्लिशमध्ये रसल स्वायपर या नावाने ओळखला जाणारा विषारी जातीचा साप आहे. तर काही लोक घोणसला अजगर म्हणून पकडतात आणि अजगरला घोणस म्हणून मारलं जातं. तर घोणसचा आणि अजगराचा पॅटर्न भरपूर वेगळा आहे. ह्याचं जे हेड आहे ते त्रिकोणी असतं. हेडपासून ते शेपटीपर्यंत काळी गोल रुद्राक्ष माळ दिसून येते आणि दोन्ही साईडलाही तुम्हाला गोल गोल डब्बे दिसून येतात. ही ह्याची ओळख आहे आणि हा विषारी जातीचा साप आहे. ह्याच्यात जे विष असतं ते हिमोटॉक्सिक हे विष असतं. ज्यावेळेस माणसाला बाईट होती त्यावेळेस ह्याचं विष आपलं ब्लड घोटावण्याचं काम करतं. जेवढी अजगरामध्ये ताकद आहे तेवढीच ह्या सापामध्येही ताकद आहे. ज्यावेळेस ह्या पोझिशनला साप बसतो आणि ज्यावेळेस त्याच्या स्ट्राईक रेंजमध्ये कोण जवळ जात असेल त्यावेळेस कुकरच्या शिट्टीसारखा एक फुसकारण्यासारखा आवाज काढतो आणि तो वॉर्न करत असतो की माझ्यापासून थोडं लांब राहा. काही लोकांचा गैरसमज एवढा आहे की हा साप फुकला की माणसांच्या अंगाला विष चढतं, तरी असं काही नाही. ज्यावेळेस हा साप बाईट करेल त्यावेळेसच माणसांना विष चढू शकतं आणि ह्याचं विष आपलं ब्लड घोटवण्याचं काम करतं. ज्यावेळेस असा साप दिसेल त्यावेळेस अजिबात कुणी पकडायचं व टच करण्याचा प्रयत्न करू नये. ज्यावेळेस ह्याच्या स्ट्राईक रेंजमध्ये जर तुम्ही जाता त्यावेळेस हा कमीत कमी तीन साडेतीन फूट जम्प करून आरामात चावू शकतो. त्या पाचोळ्यामध्ये बसलेला असेल किंवा विटाच्या ढिगाऱ्यामध्ये वगैरे बसलेला असेल त्यावेळेस त्याची ओळख दिसून येत नाही की हा घोणस फक्त माणसांनाच चावतो. पण ह्या घोणस सापाचा फायदाही भरपूर आहे. ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतो त्यावेळेस माणसं दवाखान्यात जातात, त्यावेळेस ब्लड सर्क्युलेशन जा जास्त होत असतं, त्यावेळेस डॉक्टर ह्याच्या विषापासून औषध बनवतात की त्याचं ब्लड थांबण्यासाठी डॉक्टरांच्याही आणि मरीजसाठी पण उपयोगाला येतं. तर असले साप दिसले की अजिबात त्याला मारू नका. तर मला काही लोकांचे कमेंटही येतात, हा साप मारून टाका, या सापाची पैदाइश जास्त आहे. तर हा चुकीचा गैरसमज आहे माणसांचा. हा हिवाळ्यात जास्त करून का दिसतो, कारण की यांची हिवाळ्यामध्ये मीटिंग पिरियड असते आणि हा साप सहजासहजी कुणाला चावत नाही आणि सहजासहजी कुणाच्या दिसण्यातही येत नाही. आणि असले साप वाचवाय वाचवायचा जेवढा होईल तेवढा प्रयत्न करा, असले साप मारू नका, कारण की हे एक निसर्गाची देण दिलेली आहे. त्यामुळे असले साप जर तुम्ही मारत राहिले तर उंदीर बेडकाचा वावर जास्त होणार आणि असले साप कमी होणार आणि उंदीर आणि बेडकामुळं रोग पसरत राहणार आणि निसर्गाचं संतुलन बिघडणार. जरी असले साप दिसले मारायचं व पकडायचा अजिबात कुणी प्रयत्न करू नये.
व्हिडिओ घेता का नाही? अरे अंधार पडत नंतर घेता का माझा व्हिडिओ?
आणि जरी साप दिसले तुम्ही त्या त्याला एक वाचवायचा प्रयत्न म्हणून एक सर्पमित्राला किंवा forest office one nine two सिक्सलाही तुम्ही कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
थांब ना, व्हिडिओ काढ की परत.